नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कुत्र्यांमधील रेबीज रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी व मानवाच्या आरोग्याचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी दोन नेवरी मार्फत मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते अकरा या वेळेत मोफत लसीकरण मोहीम आयोजित करण्यात येते. या मोहिमेअंतर्गत नेवरी व परिसरातील सर्व पाळीव व भटक्या कुत्र्यांना मोफत रेबीज प्रतिबंधक लस दिली जाणार आहे. नागरिकांनी आपले पाळीव कुत्रे लसीकरणासाठी योग्य काळजी घेऊन पशुवैद्यकीय दवाखाना नेवरी येथे आणावेत. तसेच सर्व ग्रामपंचायत यांनाही आवाहन करण्यात येते की त्यांनी भटके कुत्रे पकडून देऊन त्यांचेही लसीकरण करून घ्यावे, जेणेकरून कुत्र्यांमधील रेबीजचे प्रमाण कमी होईल. रेबीज हा एक अतिशय घातक आणि प्राणघातक रोग आहे. यावर कोणताही उपचार नाही, मात्र लसीकरणाद्वारे याचा प्रभावी प्रतिबंध करता येतो. त्यामुळे नागरिकांनी या लसीकरण मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन पशुवैद्यकीय दवाखाना नेवरी यांच्या वतीने करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा पशुवैद्यकीय दवाखाना Nevari. Bureau report, seven star news.